लाडकी बहीण योजनेमुळं राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडलाय, पण विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांपासून महायुती सरकार मागे हटणार नाही. राज्याच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल आणि शेतकरी कर्जमाफीसह निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केली जातील, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पण या निमित्तानं लाडकी बहीण योजना राज्याला परवडणारी नाही हे स्पष्ट झालंय. जिल्हाधिकारी कार्यालयात विविध बैठका झाल्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शेतकरी कर्जमाफीच्या प्रश्नावर बोलताना नामदार आबिटकर यांनी राज्याच्या बिकट आर्थिक परिस्थितीकडे बोट दाखवलं. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक भार पडलाय, पण विधानसभा निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
या महायुती सरकारनं जे जे शब्द दिले ते शब्द पूर्ण करण्यासाठी महायुती सरकारचे सर्व प्रमुख नेते आणि त्याचबरोबर आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. एका बाजूला लाडक्या बहिणींच्यासाठी दिलेल्या सगळ्या एकूण अर्थकारणामुळे सुद्धा कळत नकळत थोडा सरकारच्या एकूणच बजेटवरती परिणाम झाला आहे. आपण बघितलं असेल, या वर्षीच्या बजेटमध्ये सुद्धा आम्हाला सगळ्यांना ज्या पद्धतीच्या आमच्या रस्त्यांसाठी, इतर सुविधांसाठी निधीची आवश्यकता होती ती सुद्धा आम्हाला उपलब्ध होता आली नाही. परंतु परिस्थिती सुधारेल आणि या सगळ्यानंतर शेतकऱ्यांना असेल, महिलांच्यासाठी असेल, तरुणांच्यासाठी असेल, ज्या ज्या योजना जाहीर केल्यात त्या सगळ्या योजनांसाठी सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल संदर्भातील अहवाल मिळाला असून चुकीचे काम करणाऱ्यांवर सरकार कारवाई करेल. यापुढं वैद्यकीय उपचारात चूक किंवा हलगर्जीपणा झाल्यास संबंधितांनी जिल्हा शल्य चिकित्सकांकडे तक्रार करावी, अशी सूचनाही पालकमंत्र्यांनी केली आहे. Kolhapur जिल्ह्यातील अनेक धनगरवाडे आणि दुर्गम भागात मूलभूत सुविधा नाहीत, पण प्रत्येक गावाला 13 मूलभूत सुविधा पुरवण्याच्या धोरणानुसार धनगरवाड्यांवर जाण्यासाठी रस्त्यासह अन्य सुविधा प्राधान्यानं पुरवल्या जातील, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान नागरिकांनी कडक उन्हावेळी घराबाहेर पडू नये असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. तर इचलकरंजीतील IGM रुग्णालयातील 2 मुलांच्या डेंग्यूच्या उपचारातील दुर्लक्षाबद्दल चौकशी केली जाईल. राधानगरीसाठी पर्यटन प्राधिकरण स्थापन करण्यात येईल असंही स्पष्ट केलंय. तसंच जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश करण्याबाबत लोकांना विश्वासात घेऊन निर्णय होईल असंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं.